श्रीमान योगी भाग 45वा. आपण ऐकत आहात शिवभारत. नवरात्रीचे दिवस राणीसाहेबांच्या सुतकातच गेले. दसरा उजाडला, खान वाईला आला. त्यानं तळ दिल्याची बातमी यापूर्वीच आली होती. कृष्णा काठाला धरून खानाचा तळ पाडला होता. राजांना स्वतःच्या दुःखाचा विचार करायला वेळ नव्हता. राजांनी आपलं दुःख मनात खोल दडून ठेवलं आणि राजा परत हिमतीने उठलं. सदैव सावध राहण्याची ताकीद साऱ्या गडांना दिलीच होती. गडाखालच्या मुलखात खान आला तर विरोध न करता सामील हो अशी सूचना दिली गेली. सोनोपंत डंबीर म्हणाले, राज, हा हुकूम कशासाठी? प्रजा राहिली तर स्वराज्य ना. खान आलाय तो आता आमच्या मुलखात हात पसरल्याखेरीज थोडाच राहणार. आमची सारी फौज प्रतापगडाशी आज गोळा होत आहे. प्रजेनं विरोध केला तर खान आमचा प्रदेश बेचिराख करील. त्यापेक्षा खानापुढं मान तुकवली तर प्रजेला अधिक दोषीच पडणार नाही. राजांनी केलेलं भाकीत अगदी खरं ठरलं. खानाने पाहता पाहता शिवाजीराजांचा प्रदेश बळकाविला. खानाचं सरदार राज्यात पसरलं. जाधवांना सुपप्रांत काबीज केला. पांढऱ्यांनी शिरवळला ठाणं दिलं आणि खराट्याने सासवड घेतलं. हिलालनं पुण्यात तळ दिला आणि हबशी सैफ खानाने तळकोकण व्यापलं. पण कुठे देखील विरोध झाला नाही, चकमक झडली नाही. शिवाजीराजांचा प्रदेश आपण जिंकतो आहोत तेव्हा शिवाजी कुठे ना कुठं मैदानात उतरेल असं खानाला वाटत होतं. पण शिवाजीराजाचा कुठेच पत्ता नव्हता. खान चिंतातूर बांधला. खानाचे व्याप राजांना कळत होते. त्यांची चिंता वाढत होत्या. खानाला कुठे विरोध जरी केला नाही तर खानाचं सैन्य मुलखात लूट आणि विध्वंस करीतच होतं. त्या बातम्याने राजांचं मन कष्टी म्हणत होतं. सदैव सारी मंडळी हजर होती. मानकोजी दहातोंडे सारं ऐकत होते. मानकोजी दहातोंडे म्हणजे राजांचा जुना माणूस. दादोजी कोंडदेवांच्या बरोबर शहाजीराजांनी जी विश्वासू माणसं पाठवली त्यात मानकोजी दहातोंडे होतं. राजांच्या पहिल्या बागेचे ते सरनोबत होते. लोहगड विसापूरचा ताबा याच मानकोजी दहातोंड्याकडे होता. मानकोजीचे वय झाल्यामुळे राजांनी नेताजींना सरनोबत केलं आणि त्या दिवसापासून मानकोजी सदरेच्या सल्लागारात आले. राजांच्या सदैव मानकोजींना भारी वजन होतं. खानाचं पराक्रम ऐकून मानकोजी म्हणाला, राज, हे असलं ऐकण्यापरी जागा बघून एक दोन थापडा लावल्या तर खान सबरीन वागत. कोणीतरी हा विचार मांडायला हवा होता. फिरंगोजी, तानाजी, येसाजी या साऱ्या मंडळीनं मानकोजीचं मत उचलून घेतलं. राजांनी सर्वांना बोलू दिलं. मग ते म्हणाले, मानकोजी, हे का आम्हाला वाटत नाही, हे बघण्यात का आम्हाला सुख आहे, पण या प्रसंगात शत्रूसु कुठेही उघड्यावरती लढाई द्यायची नाही हे आम्ही पक्क ठरवलं. आम्ही बाहेर पडावं म्हणून खानाचे उपद्व्याप चालू आहे. खान त्याचीच वाट पाहतोय. मग आता येसाजीने विचारलं, आता शक्यतो लवकर जावळी गाठायची, तिथं बसून राहायचं कुठवर?
खान जावळीत शिरेपर्यंत. राजा जावळीला जायला निघाला. जिजाऊसाहेबांचं मन पिळवटून निघालं होतं. राजांचा सवयांच्या वरचा लोभ त्यांना माहीत होता. आपलं दुःख बाजूला ठेवून वावरणाऱ्या राजांना पाहून त्यांचं मन व्यथित होत होतं. जिजाऊसाहेब म्हणाले, राजा थोडे दिवस थांबता येणार नाही का? नाही मासाहेब, प्रत्येक दिवस मात्र मोलाचा आहे. अरे पण सई जाऊन पुरतं. क्षणभर राजांचं अंग ताठरलं. राजा म्हणाला, मासाहेब त्याला सुद्धा नशीब लागतं. कोणत्याही गोष्टीचा फार आनंद मानायला किंवा दुःख करायला परमेश्वरानं आमच्या जीवनात मात्र उसंत ठेवली नाही. सायंकाळी सदर भरली. जिजाऊसाहेबा बैठकीवर बसल्या. नेताजी पालकर, अत्रे, मानकोजी पानसंबळ, कृष्णाजी नाईक, मोरपंत पिंगळे खाशी माणसं हजर होती. राजांनी आपला बेत सांगितला. खानाशी युद्ध म्हणजे राजांचा पराभव. साऱ्यांना स्पष्ट दिसत होतं. खान पुऱ्या तयारीनिशी आला होता. सारा बेचैन होते. फिरंगोजी म्हणाला, खानाशी तह केला तर? तह? राजा हसलं. आम्हाला चढे घोड्यानिशी जिवंत पकडून नेण्याची खानाची प्रतिज्ञा विसरलाच वाटतं. दादा महाराजांना जसं त्याने मारलं तसं तो आम्हालाही मारेल, म्हणून सल्ला करणं नाही. युद्ध करू, मारिता मारिता जे होईल ते करू. मानकोजी म्हणाला, हे कठीण कर्म सिद्धीस गेलं म्हणजे बरं, नाहीतर कसं होईल? राजा म्हणाला, मानकोजी आता मात्र आपण म्हातारे झालात हे पटलं, नाहीतर हे उद्गार येते ना. जिजाऊसाहेब म्हणाला, राजा काळजीपोटीच असे शब्द येतात, ते आम्ही जाणतो महासाहेब. महाभारताचा प्रसंग आठवा. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, जिंकलंस तर पृथ्वीचं राज्य भोगशी, मेलास तर स्वर्गाचा मानकरी होशील. आम्ही सल्ला केला तरी प्राणनाश स्पष्ट दिसतो. युद्ध केल्याने जय झाल्यास उत्तम, प्राण गेला तरी निदान कीर्ती तरी राहील. जावळी बसून खानाला तोंड द्यायचा विचार पक्का झाला आणि सदरेची बैठक मात्र मोडली. मासाहेबांना रात्रभर झोप लागली नाही. डुलकी लागली तर डचकून जागे व्हायला होत होतं. खानासारख्या बलवत्तर सेनापतीपुढे राजांचा पडाव लागेल का? याच खानाने फर्जंद शहाजीराजांना बेड्या ठोकून विजापूरभर त्यांची धिंड काढली होती. शंभूराजाने यानेच गिळलं होतं. तुळजापूरच्या भवानीवरती घन घालणारा हा खान शिवाजीराजांना कचरेल का? जिजाऊसाहेबांनी आपलं अश्रू टिपलं. त्या उठल्या आणि मनोहरी आत आली. जिजाऊसाहेबांनी विचारलं, म्हणून राज उठलं जी आंघोळ सुद्धा झाली. जिजाऊसाहेब उठल्या, तोंड धुवून त्या राजांच्याकडे गेल्या. तेव्हा सामानाच्या संदुकी उचलल्या जात होत्या. राजांचा चेहरा प्रसन्न होता. राजा पाया पडत म्हणाला, आम्ही आता आपल्या दर्शनाला येणारच होतो महासाहेब. आज आम्हाला स्वप्न पडलं. कसलं? देवीनं आम्हाला दृष्टांत दिला, मातेने आम्हाला अभय दिलं, सांगितलं आम्ही प्रसन्न आहोत, सर्वस्व सहाय्य तुला आहे.
तुझे हाती अफजल मारितो, तुझला यश देतो, तू चिंता करू नको. अशी बोलतो बोलून माता अदृश्य झाली. आम्ही जागे झालो, पहाट झाली होती. जिजाऊसाहेब म्हणाले, बरं झालं, आता तिनंच आम्हाला राखायचं. शिवा आम्ही रात्री ठरवले, आम्ही पण गडावर येणार. मासाहेब, राजा जे व्हायचं असेल ते होऊन दे, पण आता तुम्हाला नजरेआड करावं असं वाटत नाही. आम्हाला नजरेआड करून न देण्यास स्वराज्य नजरेआड करून कसं चालेल? तुमच्या भरोश्यावर तर आम्ही जात आहोत, आमचा कसला भरोसा? जिजाऊसाहेबा कळवळल्या, बोलून चालून लढाई, आम्ही खानाला मारू, आमचा विश्वास. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. शोभा, राजांचा आवाज कठोर म्हणला, मासाहेब डोळ्यात पाणी आणायची वेळ नाही. ऐका मासाहेब, आमचं काय बरं वाईट घडलं तर धीर खचू न देता शंभूबाळांना हाताशी धरून राज्य चालवण्याची जबाबदारी तुमची. इथं आईच्या मायेला जागा नाही, त्याच करता शंभूबाळांना तुमच्यासह इथं ठेवून जात आहोत. मासाहेबांनी राजांना मिठीत घेतलं. राजांच्या डोळ्यात अश्रू उभं राहिलं. राजा हसण्याचा प्रयत्न करीत म्हणाले, मासाहेब सावरून घ्या, नाहीतर आपण अश्रू ढाळलेले पाहता दाराशी उभे असलेलं राणी मंडळ मात्र कोलमडून पडेल आणि आम्हाला बाहेर पाऊल टाकणे अशक्य होईल. मासाहेबांनी अश्रू टिपलं. जिजाऊ साहेबांचं राजा देवघरात गेलं. राजांनी देवापुढं मस्तक टेकलं आणि सोयराबाईंनी पुढं होऊन राजांच्या हातावर दही घातली. राजांनी सर्वांवर नजर फिरली. नाक ओढल्याचे आवाज येत होते. राजांनी जिजाऊसाहेबांच्या पायावरती मस्तक ठेवलं. जिजाऊसाहेबांनी राजांना उराशी कवटाळला, अश्रू ओघळले. राजांनाही काही बोलणं जमत नव्हतं. शिवा सांभाळून खान धोकेबाज, तुमच्या दादा महाराजांना विसरू नका, त्याचं उसणं फेडून घ्या, विजयी होऊन परत या. येतो मासाहेब, चिंता करू नका. तुमच्या आशीर्वादानं आणि भवानी मातेच्या कृपेनं आम्ही या संकटातून पार पडू, हा आमचा विश्वास. अफजल खान मारून गर्दीस मिळून आम्ही आपल्या दर्शनाला येऊ. सदरेवरती फिरंगोजी, श्यामराजपंत, सोनोपंत मंडळी होती. साऱ्यांचं मुद्रा झालं. राजाने विचारलं, सामानाच्या गाड्या पुढे गेल्या? हो, पेशव्यांनी सांगितलं. फिरंगोजी, संभाजीराजे, मासाहेब, आता तुमच्या जबाबदारीवर अफजल खान मारून जय झाला तरी माझा मीच आहे. एखाद्या समय युद्धी प्राणनाथ झाला तरी संभाजीराजे आहेत, त्यांस राज्य देऊन त्यांच्या आज्ञेत तुम्ही राहणे. आम्ही उभे केलेलं महाराष्ट्र राज्य अवघ्यांनी हिंमत धरून राखावे. येतो आम्ही. राजा वाड्याच्या दारात आले. त्यांनी वळून पाहिलं. व्याकुळ जिजाऊसाहेबा चौकटीवरती आधार घेऊन उभे होते. राजांनी मान वळवली, ते वाड्याबाहेर पडलं. मोद्दार राजांचा आवडता घोडा धरून उभा होता. आसोपथक सज्ज होतं. राजा घोड्यावर स्वार झालं. हुजऱ्याच्या खांद्यावर असलेला संभाजी ओरडला, आबा.
झ्या म्हणत अशा तशातही सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. राजांनी खुणावताच हुजऱ्या पुढे झाला. राजांनी शंभू बाळाला उचलून पुढे घेतलं आणि घोड्याला टाच मारली. मैदानाचा एक फेरा पुरा करून राजा परत आलं. राजांनी शंभूबाळांचा मुका घेऊन त्यांना फिरंगीच्या हाती दिलं आणि कूच करण्याची इशारा दिली. नौबत झडली. राजा असं पथकासह मात्र गड उतरू लागलं. अशा प्रकारे आपण ऐकता शिवभारत अफजल खान प्रकरण.